जबाबदारी प्रत्येकानं एक सामाजिक जाणीव म्हणून किंवा या गावचा नागरिक म्हणून घ्यावी अशी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलावलं असं म्हणणार नाही, माझंच गाव आहे, या ठिकाणी मला या निमित्तानं येण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी गावाचा ऋणी आहे, गावाच्या ऋणातच आहे. आणि यासोबतच ज्यांना मी आमंत्रित केलं, टांगले सर आहेत, साक्षी आहे, प्रफुल्ल आहे, हे सुद्धा मला समाधान वाटतो. तिचे बाबा आम-, आम्ही लहानपणापासून पाहिले, एकदम चांगल्या विचाराचा माणूस. आणि जेव्हा हे दोन्ही मुलं माझ्या नजरेसमोर दिसतात तेव्हा मला असं वा-, फार समाधान होते की त्याच्या वडिलांना जे ज्या गोष्टी शक्य झाल्या नाही तो आता या प्रफुल्ल हा त्याच्या कुटुंबाचा भार या वयात त्यानं त्याच्या खांद्यावर घेतला. आणि सोबतच त्याची लहान बहीण आहे साक्षी, ती माझ्या माझी विद्यार्थिनीच आहे, म्हणून ती सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढे जात आहे. हे आपल्यासाठी नक्कीच कौतुकाची बाब आहे. यांना कुणीतरी मला असं वाटते की आपल्या गावचे दोन मुलं ज्याचं लहानपणी छत्र हरवलं, पण अशाही अवस्थेमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या मेहनतीनं पुढे जाऊन राहिले, त्याचा एखाद्या ठिकाणी आपल्याला एक सन्मानही करू. या ठिकाणी तेही आलेत, त्यांचा बी आभार मानणार नाही, त्याचा त्यांच्यासुद्धा कुठल्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. आणि हे संगोपनाची मोहीम ही इथं न थांबता पुढे जावी अशी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.